नवदुर्गाचा दुसरा दिवस. आज आपण बोलणार आहोत त्या रणरागिणीबद्दल जी बनली भारताची पहिली महिला डॉक्टर. त्या म्हणजे आनंदी गोपाळ जोशी यांची गोष्ट आजही प्रत्येकाला प्रेरणा देणारी आहे, कारण तिने ज्या अडचणींना तोंड दिलं आणि ज्या धाडसाने त्यांचा सामना केला त्याचे उदाहरण शोधायला आजही आपल्याला फारच कमी माणसं मिळतात. 14व्या वर्षी आई झालेल्या आनंदीबाईंनी आपल्या बाळाला उपचाराअभावी गमावलं, पण त्यामुळे त्यांनी हार मानली नाही. त्याऐवजी मी डॉक्टर होणार असा निर्धार केला. त्यांचा मार्ग सोपा नव्हता, कारण त्यावेळी महिला शिक्षणासाठी फार कमी संधी होत्या. परंतु गोपाळराव जोशींच्या पाठबळाने आणि आनंदीबाईंच्या जबरदस्त इच्छाशक्तीने ते शक्य झालं. 19व्या वर्षी ख्रिश्चन धर्म न स्वीकारता अमेरिकेतील पेन्सिल्व्हेनिया वुमन्स मेडिकल कॉलेजमध्ये MD पदवी मिळवणाऱ्या आनंदीबाईंनी महिलांच्या आरोग्यविषयक समस्या, विशेषतः प्रसूतीविषयक समस्यांवर अभ्यास केला. परंतु त्यानंतर त्यांचा जीवन प्रवास अत्यंत संघर्षपूर्ण होता. त्यांना एक मोठा धक्का बसला, ते म्हणजे क्षयरोगामुळे त्यांनी अल्पवयातच जीवन सोडलं. पण त्या काळातही तिच्या कार्याची छाप अजूनही कायम राहिली. तिच्या निधनानंतरही आनंदीबाईंच्या कार्याने आपल्या देशातील अनेक स्त्रियांना जागरूक केलं आणि एक उदाहरण निर्माण केलं. तुम्हाला काय वाटतं त्यांच्या या प्रवासाबद्दल? तुमचं कमेंट आम्हाला नक्की सांगा.